बांगलादेशातील हिंसेच्या विरोधात राज्यासह हिंगोली जिल्ह्यामध्ये बंदची हाक पुकारण्यात आली आहे. हिंगोलीतील हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाली असून शहरातून रॅली काढण्यात निषेध नोंदवला. बांगलादेशमध्ये हिंदूवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ राज्यासह हिंगोली जिल्ह्यामध्ये बंदची हाक पुकारण्यात आली आहे. त्याच अनुषंगाने हिंगोली जिल्ह्यातील हिंदुत्ववादी संघटनांनी आक्रमक पवित्रा घेत झालेल्या घटनेचा निषेध म्हणून हिंगोली जिल्हा बंदची हाक पुकारण्यात आली. त्याच पार्श्वभूमीवर हिंगोली जिल्ह्यातील वसमत, कळमनुरी, सेनगाव, औंढा या तालुक्यांमध्ये व्यापाऱ्यांनी आपली दुकाने बंद ठेवून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद नोंदवला. त्याचबरोबर औरंगाबाद, नाशिक येथे झालेल्या दगडफेकीची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून हिंगोली पोलीस प्रशासनाच्या वतीने जागोजागी पोलिसांचा चोख बंदोबस्त करण्यात आला होता. तसेच नगरपालिकेच्या वतीने अग्निशमन दल जागोजागी ठेवण्यात आले. त्याचबरोबर हिंगोली शहरातून मोटरसायकल रॅली तसेच पायी चालत हिंगोली जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील हिंदुत्ववादी संघटना यांच्यासह राजकीय पुढारी तसेच महिला, पुरुष यांनी सहभाग नोंदवला. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राजू गवळी यांनी.
बांगलादेश येथील हिंदू बांधवावर झालेल्या अत्याचार निषेधार्थमध्ये राज्यभरामध्ये जे आहे मोठ्या प्रमाणात बंदची हाक पुकारण्यात आली होती. त्याचाच भाग एक म्हणून हिंगोली येथे सर्व अ, हिंदुत्ववादी संघटना व राजकीय पुढाऱ्याच्या वतीने या हिंगोली जिल्ह्यामध्ये अ, बंदची हाक पुकारण्यात आली होती व त्याचप्रमाणे हिंगोली जिल्ह्यामध्ये जे सर्व व्यापाऱ्यांनी आपली प्रतिष्ठाने बंद करून ह्या अ, बंदला मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. आपण पाहू शकता या अ, ठिकाणी जे आहे दुकाने पूर्णपणे अ, बंद केलेली आहे आणि त्याचप्रमाणे हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने जे आहे हिंगोली शहरातून अ, मोटरसायकल रॅली काढून अ, हे या आशयाचे निवेदन जे आहे जिल्हाधिकारी महोदय यांना दिले आहे. आपण पाहू शकता गांधी चौक भागातून जे आहे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. त्याचप्रमाणे आपण पाहू शकता की यामध्ये अ, नगरपालिकेच्या वतीने अग्निशामकचाही नियोजन या ठिकाणी करण्यात आले होते. अ, पूर्णपणे जे आहे बंदला व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद नोंदवला होता. राजू गवळी, star Maharashtra news, Hingoli.